मला सगळं सण होतं, तू दे बायको. हिला दाखवायची अशीच मॉडेल दाखवायची. हिला म्हणतो एवढी पण सुंदर नव्हती पाय तळ्यात ती, तिला बघून मलाच अटॅक येतो. झालं.
ओके ओके ओके
एका मिनिटात सगळं. हा, एक दोन तीन चार पाच सहा.
हं.
हे
अजून येतात का लेकरं?
बस बस, नाही नाही.
बया लेकरं लयच.
चला सागर, आता आल्यात ही कॅरेक्टर.
हा.
हे बघ पांडू, ह्या तळ्यामध्ये दगड टाकून तू कुठली पण विश माग, तुझी पूर्ण होणार.
ओके.
हा म्हणा.
हे बघ पांडू,
हा, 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 हा.
नाही नाही, इच्छा इच्छा माग असं थोडंच बोलतो.
तू कुठली पण इच्छा माग. विश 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 नाही, विश विशेष असत.
विश्वास कुठलं की इच्छा
हा
विश म्हणजे
पूर्ण.
ठीक आहे.
इच्छा आहे ना समजा.
हा, पण ती मराठीमध्ये तू कुठली पण इच्छा ती नाही होत.
तू इच्छा व्यक्त कर, या तळ्यापाशी जायचं आणि काय इच्छा व्यक्त व्यक्त कर.
हा, इच्छा व्यक्त कर. हा, इच्छा व्यक्त कर.
अरे तू इच्छा नाही पुरी झाली ना, आपण तुला टांगा घालून जाऊ बुवा. हा.
हा, हा,
हे बघ पांडू, तू ह्या तळ्यामध्ये दगड टाकून कुठली पण इच्छा व्यक्त कर, तुझी इच्छा पूर्ण होणार शंभर टक्के.
हा, हा. काय सांगतो, आयला जीवनात येऊन माझी काय एकच इच्छा आहे,
हा, अरे करून तर बघ काय इच्छा आहे तुझी तर.
लग्न आणि बाकी काय. आता बायको मागतो.
हा.
तुम्हाला हे करायचं का? तुम्हाला देव करू का तळ्यातला? उभा करू देव.
ए सागर,
सागर,
चला की खाली या की.
हाय असं उचलून आण.
सगळे आहे असेच आले ती की कोण नाही आले तेव्हा. काय गोष्ट ती जरा जरा तर एवढं नाही की नाही. चप्पल भरली.
रांगावी चिखलात आले.
हम्म. चिखलात आलं चप्पल भरते.
हे फुलं फुलं पलीकडे जाय जायच्या आधी.
सांगा काय काय म्हणायचं मला. मला देव म्हणजे लय सुशिक्षित बोलावं लागेल हो.
ए, हार बिर आहे का? हार आहे का हे?
अरे वस म्हणायचं वस.
भक हा आहे का नाही वाच.
ऐक, दोन तीन फुलं काढ, दोन तीन फुलं काढ, त्यांच्या कानात टाकू फुलं.
बोल वस.
हार असेल ना एखादा हार जरी गळ्यात घालून. मोकळे फुलं आहे की
हा.
डोक्यावर दोन, कानात दोन.
दोन तीन फुलं काढ. हा, ऐका की, शर्ट
कुठं कुठं
डोक्यावर
काढ का? शर्ट काढा, शर्ट काढा,
आंघोळ घालायची. फुलाने आंघोळ घालायची त्यांना.
देव आणि वडणे टाकी दे.
कानात दोन फुलं टाक.
ए, इथं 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 उभं राहायचं.
बोल वत्सा, काय तुझी इच्छा आहे? पहिला हा श्वास
बनेलावर देव असते.
काढा, काढा की,
बनियन नाही काढणार ना?
बनेल नाही काढायचं हो का त्याच्यावर ओढणी तर.
काढ. काढा की पण जाते फुलं पलीकडे कोपऱ्यात जाते.
तिकडे जायला लागलं पलीकडे.
धर तिथं.
मागे सर. इकडे. काट मार.
काढ ना पण, काढ ना. आता जावा, हो काही तर पाण्यात उभा राहा, मागं फुलं.
अवघड असतंय
फुलं घे.
नाही नाही नाही, आई सागर, दोन फुलं काढ.
बसायला.
नाही तर यांना उघडं केलं कम्युनिटी गाईडलाईन
नाही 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 नाही
हा.
नाही.
नाही नाही.
सागर.
सागर कॅमेरा का
बोल.
बोल, तुझी काय इच्छा आहे? हा हा, सागर थांब, मला फ्रेम बघू दे. या या, हा फुल डाऊनला जा, जा डाऊनला.
फुल पण हे वत्सा, बोल तुझी काय इच्छा आहे?
ही ही मा-
जमलं का काय?
अरे देवा.
साडीची डिझाईन
बाय बाय, मी टाटा. बाय बाय, मी टाटा.
हा, या या, सगळेजण उभा राहा, या सगळेजण.
आणि खेळवा त्याला.
खेळा. हा, कट.
हो.
आता वाईट.
कसली पंचायत आहे. तुला बरं दे आणलं.
ते घ्या. हं.
तुला हाना का?
ते घ्या दगड, दगडाने मारा.
सुचवा सुचवा रील्स, पुन्हा कोण एकत्र येणार नाही लय दिवस.
लय दिवस परत कुठे तवा.
कुठला तरी असाच कार्यक्रमाला
अं, बघा ती म्हणते दगडाने हाना मला.
गप केला का? का ते पप्पा किती गरीब आहे.
त्यालाच हाणायचं ते उचलून.
हा?
पप्पाच्या हातातली काठी आणून त्याला हाना. दगड देतोय माझ्याकडं.
ए, तू शांत बसणार आहे का नाही बसणार? बसणार आहे का नाही?
काय सांगता, ज्याला लाज नाही त्याला लाज आहे सांगता. आम्ही दोघं बी तसलंच आहे.
तुम्ही दोघं तसेच आहे का?
आम्हाला लाजच नाही.
पांडू, अरे जरा थोडस थोडं पैसे लागत दे ना तुला.
पैसे लागत होते रे थोडे.
थोडे.
थोडे पैसे लागत होते ना.
अरे पैसे नाही यार माझ्याकडे.
देणार राव. अरे मला लई गरज आहे रे.
अरे नाही रे. अरे आताच बायकोच्या दवाखान्याला घालवलं.
अरे मला बी दवाखान्याला लागत आहे रे. दे ना पण.
अरे पण तुझ्याकडे एवढे पैसे नाहीत का?
अरे थोडे पैसे नाही रे माझ्याकडे.
हा,
लय तारमळ चालू आहे रे. दे ना पण.
अरे पण घे ना तू, बँकेत एवढे साचवले का तू?
अरे बँकेत पैसा नाही ना. देणार रे, देणार.
तसं नव्हतं, थांबा. ते बँक बंद आहे आज रविवार आहे, उद्या सोमवार बँक उघडली की लगेच तुला तासात देतो पैसे.
तुमच्या
असं या आज बँक बंद आहे या
हसू नका, त्यांचं हे होतं म्हणजे आपला आवाज ती आवाज.
हां हां मग आता परत पहिल्यापासून करू.
म्हणून पैसे निघणार कॉमेडी आहे ना ते जे गया वया करतो ना बघा, पैसे मागताना बघा ते पैसे, अरे तुझ्याशिवाय कोणच नाही रे
निवडते.
असं इथनं.
माझा, ते पाहिजे आपल्याला जास्त. पैसे नाहीत ना का माझ्याकडं?
अरे थोडेच लागत रे.
अरे किती पाहिजे?
अ, पाचच हजार रुपये लागत रे.
अरे नाही.